आधार नोंदणीसह महा आय टीकडून या महाराष्ट्र राज्याच्या शासकीय संस्थेमार्फतच सुरू ठेवण्यात याव्या असे आशयाचे निवेदन आज दिनांक तेरा डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता आधार केंद्र चालकांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना दिले असून विविध मागण्यांसाठी निदर्शनं केली आहे. दोन हजार अकरापासून शासनाच्या अनेक महत्त्वपूर्ण प्रकल्पांमध्ये सहभागी होऊन ते यशस्वीरित्या पूर्ण केले आहेत. यामध्ये एक रुपयात तीन विमा योजना, आयुष्यमान योजना, ई श्रम card, P M G दिशा लाडकीसारखी योजना, लाडली बहना योजना या विविध योजनांचा समावेश असून आदर्श संबंधित कामाच्या आमच्याकडे पुरस्कार अनुभव असूनही अधिकृतरित्या महाराष्ट्र शासनाकडून मान्यता प्राप्त आहोत. त्यामुळे हे काम महा I T या संस्थेकडेच राहावे अशा आशयाचे निवेदन आधार केंद्र चालकांनी आज दिनांक तेरा डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना दिले आहे. या संदर्भात आधार केंद्र चालक संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
आमचा असा विषय आहे की म महाआयटी थ्रू आम्ही आ आतापर्यंत आधार किट संच चालवत होतो. आता ते क रेलटेल कंपनीला प्रायव्हेट कंपनीला देण्यात आलेलं आहे. याविषयी आम्हाला त्यांचा विरोध आहे की ज्या पद्धतीचे त्यांनी नियम लावलेले आहे किंवा त्या नियमात आम्हाला बसवणार आहे ते आम्हाला परवडण्यासारखे नाही. त्यामुळे याविषयी आम्हाला या महाआयटी थ्रूच आमचे किट चालवावे या उद्देशाने आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे.
जळगाव जिल्ह्यातील किती हे आधार केंद्र धारकांनी या ठिकाणी आज
दोनशे त्र्याऐंशी आधार सेंटर आहेत. दोनशे ऐंशी आधार सेंटरांचा आज उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे की ज्यामुळे रेलटेल कंपनीचा मनमानी कारभार चालेल, याच्यामुळे आम्हाला फार त्रास होणार आहे.
नेमकं काय नुकसान होणार आहे यामध्ये आपलं?
यामध्ये कंपनीची जे पॉलिसी आहे, जे कंपनी एक लाख रुपये घेऊन सर डिपॉझिट घेणार आहे, पन्नास हजार रुपये, पन्नास हजार बँक गॅरंटी घेणार आहे. त्यामुळे आणि आमच्या शेअरिंगमध्ये जे शंभर रुपये आम्ही आधारचे घेतो त्यामध्ये पन्नास टक्के शेअरिंग ते आमच्याकडून घेणार आहे. या याला आमचा विरोध आहे, जेणेकरून आमचं नुकसान होणार नाही और आमचा उदरनिर्वाह याच्यावर चालला पाहिजे.
नाव सांगा.
जि जितेंद्र वसंत पाटील, जिल्हा संघटना अध्यक्ष, विली.